श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आजच्या सखी साजनी या कार्यक्रमात तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मी Lata Jadhav स्वागत करते. श्रोते हो, एखादं गाणं आपल्याला का आवडतं याचं अचूक कारण सांगता येईलच असं नाही. आपण म्हणताना नेहमी ते गाणं कमाल आहे, सॉलिड आहे असंच म्हणतो. आत्ताच्या भाषेत सांगायचं झालं तर लूपवालं गाणं आहे असं काहीसं म्हटलं जातं. श्रोते हो, थोडासा विचार केला तर अमुक एक गाणं आवडण्याची प्रत्येकाची कारणं वेगवेगळी असू शकतात. कुणाला ती चाल पटकन गळ्यावर चढणारी वाटते, कुणाला ते गाणं आवडत्या कलाकारावर चित्रित झालंय त्यामुळे भावतं, कुणाला ते गाणं कुणातरी सोबत पहिल्यांदा ऐकलं किंवा ते गाणं ऐकल्या ऐकल्या कुणाची तरी आठवण आली त्यामुळे आपलंसं वाटतं. कधी त्या गाण्याचा इंट्रो पीसच इतका सुंदर वाजतो की माणूस न कळत खेचला जातो. आणि कधी त्या गाण्याची पहिली ओळच इतकी भिडणारी असते, इतकी आतून आलेली असते की ते गाणं जणू काही आपल्यासाठीच लिहिलं गेलं आहे याची मनाला खूण पटते. ही खूण पटल्यानंतर मात्र जगात कुणी कुणी उरत नाही. आपलं आपलं मन आणि आपल्या मनाचं ते गाणं. श्रोते हो, गुरु ठाकूर यांच्या लेखणीतून उतरलेलं नितांत सुंदर गीत म्हणजे मन उधाण वाऱ्याचे. कवी आणि गीतकार यांच्यात काय फरक आहे असा प्रश्न नेहमीच केला जातो आणि त्याला उत्तर एकच आहे, ते म्हणजे या दोघांमध्ये अजिबात फरक नाही किंवा असता कामाच नाही. सिनेमाच्या प्रसंगानुरूप गाणं लिहितानाही त्यात काव्य असल्याशिवाय ते शब्द सहसा भिडतच नाहीत. कथेला अनुसरून तर लिहायचंच, पण त्याचवेळी कथेच्या कक्षेच्या बाहेर कुठल्या तरी अनाम प्रतलावर देखील ते गीत श्रोत्याला, वाचकाला तीच जिवंत अनुभूती देईल अशी तारेवरची कसरत गीतकार करत असतो. त्यातून हे तर मनाबद्दलचं गाणं, कितीही नाही म्हटलं तरी यात फिलॉसॉफी डोकावण्याची शक्यता. अशा प्रकारची गाणी लिहिताना नकळत उपदेशाचे डोस ठासून भरलेल्या ओळी येण्याचा धोका असतोच. आणि उपदेश आला रे आला की सुजाण रसिक गाण्यातून लगेच बाजूला होतं. तू मला काही शिकवायला जाऊ नकोस या विचारात तू आणि मी हे द्वैत एकदा का प्रकटलं की गाण्याशी तद्रूप होणं बाजूला पडतं. अर्थात इतका सगळा विचार करून कुणी गीतं लिहायला बसत नाही, पण सिद्धहस्त लेखणी कलाकारापेक्षा त्याच्यातल्या माणसावर प्रसन्न असते. ती त्याचं अंतर्मन जाणूनच झरते, अगदी मनाबद्दल व्यक्त होता नाही. श्रोते हो, मन या विषयावर उत्तमोत्तम कविता, गाणी आपण ऐकली, वाचली आहेत. मन वढाय वढाय मन मनास उमगत नाही, माझे मन तुझे झाले, माझी या मना जरा थांबना, अशी एक ना दोन शेकडो दर्जेदार उदाहरणं आपल्यासमोर आहेत. एकीकडे पूर्वसुरींच्या हातून घडलेल्या बावनकशी दागिन्यांचं चांगल्या अर्थी ओझं, तर दुसरीकडे त्या विषयावर लिहायची अदम्य उर्मी. ही दुहेरी जबाबदारी सांभाळून आणि तरीही माध्यमाचं बंधन स्वीकारून उन्मुक्त व्यक्त होणं ही खायची बाब नाही.
अशा वेळी गीतकार स्वतःमधला प्रोफेशनल कलाकार बाजूला ठेवून आतल्या माणसाकडेच वळणार यात संशय नाही. हीच ती जन्मप्रमाणिक पाऊलवाट जी लीलया हजारो लाखो मनांना जाऊन मिळते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते, मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. म्हणाल तर हा स्वानुभव, म्हणाल तर हे प्रत्येकाचं स्वतःबद्दलचं मत. यातल्या अनेक ओळीत सहज न जाणवणारा सुंदर विरोधाभास आहे. नात्यांच्या बंधनात मोहरणारं हे मन आहे. एकाच श्वासात कधी उधाण अभिव्यक्त होणारं आहे तर कधी गूज जपणारं आहे. बेभान अणावर आहे, पुढच्याच वळणावर गहिवर आहे. गंमत म्हणजे स्वगत लिहिल्यासारख्या या गीतात अरेच्चा हे असं कसं हे कुतूहल मुद्दाम असं व्यक्त केलेलं नाही, कारण शेवटी हा प्रश्न तरी विचारायचं कोणाला? मनालाच. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुरते, सावरते बावरते जडते अडखळते कापडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते, मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते आणि क्षणात फिरुणी आभाळाला भिडते. प्राणांची पर्वा न करता एखाद्या योद्ध्यासारखं हे मन स्वतःला कधी स्वप्नांच्या चक्रव्यूहात झोकून देतं, तर कधी युद्धविरामानंतर आपल्याच राहुटीत जखमी होऊन खर्ची पडलेल्या स्वप्नांचा विचार करत एकटंच झुरतं. स्वतःच पावरतं, स्वतःच सावरतं, अडखळतं, पडतं, पण पुन्हा पुन्हा जडतं. मनाची ही लवचिकता, ही विजिगीषु वृत्ती दाखवताना गुरु ठाकूर यांनी कडव्याच्या अखेरीस कंस पूर्ण करत मन पुन्हा आभाळाकडे नेलं आहे. जिथे चाल उंचावर जाते तिथं विचार पण जायला हवेत हे भान गीतकाराला असल्याची ही खूण आहे. श्रोते हो, प्रत्येक गाण्यात गीतकारामधला कवी अनेक ठिकाणी स्वतःची सही करत असतो. असं म्हणतात, खूप वेळा गाणं वरवर ऐकताना आपलं मन त्याची नोंद घ्यायला विसरतं, पण थोडंसं लक्ष दिलं तर गीतकाराची ती सही आपल्याला दिसतेच दिसते. रुणझुणते गुणगुणते कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते, तळमळते सारखे बापडे नकळत का भरकटते, कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे भुलते, जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, भाबडे तरी भासांच्या मागून पळते. रुणझुण गुणगुण असे शब्द अक्षरांची वारंवारता वापरून एका आनंददायी नाद निर्माण करण्यासाठी गीतांमध्ये अनेकदा योजले जातात, पण गीतकारामधला कवी त्या योजनेच्या पल्याड जातो.
गुरु ठाकूर यांनी सर्वत्र एक सुंदर विरोधाभास अधोरेखित केला आहे. रुंझुणणं हे नेणिवेतलं तर गुणगुणणं हे जाणीवेतलं. मन हा गाण्याचा कर्ता ठेवून अज्ञाताचा ठाव घेतानाच गुरु ठाकूर यांनी डोळ्यांच्या डोहाचा, मोहाच्या क्षणांचा उल्लेख करत आपल्या तुपल्यासारख्या सामान्य माणसाचा अंतरंगही कवेत घेतला आहे. बरेचदा असं गाणं वृत्तांतात्मक होण्याची दाट शक्यता असते. अशा गाण्याची फलश्रुती अवलंबून असते ती शेवटी गीतकाराचं म्हणणं काय आहे यावर. म्हणूनच मनाच्या सर्व लहरींचा मागोवा घेतल्यानंतर जेव्हा जाणतं असूनही शेवटी भाबडच हे वर्तुळ पूर्ण होतं तेव्हा ऐकणाऱ्या प्रत्येक मनाला उधाण येतच, यात नवल नाही. हे गाणं माझं आहे आणि हे माझं गाणं आहे या दोन्ही ओळींमध्ये फार मोठं अंतर आहे. हे अंतर त्याच्याही नकळत पार करणाऱ्या गीतकाराचीही कमाल आहे. अर्थातच अजय अतुल यांचे संगीत आणि गायक शंकर महादेवन यांनी चढवलेला कळस निर्विवादच आहे. श्रोते हो, खरं आहे, अभिनय, संवाद लेखन अशा अनेक क्षेत्रात फकिरी करत असताना अचानक एखाद्या वेगळ्याच दिशेनं अलगद हात पकडला आणि मराठी गीतांच्या सोनेरी क्षितिजाकडे एक अस्सल मनस्वी वाटचाल सुरू झाली आणि पहिलंच गाणं लिहिलं आणि काय लिहिलं, मस्तच, मन उधाण वाऱ्याचे. चला तर श्रोते हो, याचसोबत आता आपण ऐकूयात ज्या गाण्याविषयी आपण एवढी सारी माहिती जाणून घेतली, ज्या गाण्यातील बारकावे आज आपल्यासमोर व्यक्त झाले, उलगडले आणि हे एका लेखाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली. ही माहिती दैनिक सकाळच्या सप्तरंग या पुरवणीमधील होती आणि हा लेख लिहिला होता वैभव जोशी यांनी. चला तर यासोबतच आता आपण ऐकणार आहोत मन उधाण वाऱ्याचे हे गाणं खास तुमच्यासाठी.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुलते. सावरते बावरते घडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरुनी आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे. रुणझुणते गुणगुणते कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे बापडे न कळत का भरकटते, कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे भुलते. जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, आवडे तरी भासांच्या मागून पडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे रोज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.